रामचंद्र भगवान की जय, सुत हनुमान महाराज की जय, श्री संत एकनाथ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. विजय हनुमंत महावीर हरिखे नाचती वानारा, अवघे करीती जय जयकार, श्री रामचंद्र स्मरोनी.
श्री गणेशाला वंदन करतो, नाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला आरंभ करतो. कथेचा योगायोग दादांनी काल सांगितलं की आपल्या गावात चांगलं असणारं रामायण चालू आहे आणि तू एखाद्या वेळेस तरी असणारा ये. खरोखरच दादांनी सांगितल्यामुळं माझ्या माय मावल्यांचं आणि या सगळ्या वडिलांचं मला आज या ठिकाणी दर्शन झालं. मी काय एवढा मोठा असणारा सूचक नाही, या पंचक्रोशीतील असणारे ज्ञानी सूचक या ठिकाणी जमलेले आहेत. माझ्या काही परिचयाचे नाही, तसेच गुणही असणारे वाचक या ठिकाणी आले आहेत, त्यांच्याही चरणी असणारा नतमस्तक होतो आणि कथेला असणारा आरंभ करतो. कथेचं अनुसंधान चाललेलं आहे. हनुमंताने लंकेच्या ठिकाणी महान असणारा पराक्रम केला, परंतु हनुमंत विचार करू लागले, मी या ठिकाणी काय करू, धर्म काय सांगतो. धर्माची नीती आहे की स्वतःने केलेला पराक्रम स्वमुखाने सांगू नये. म्हणून असणारा विनंती करतात ब्रह्मदेवाला, ब्रह्मदेवा आता मी असणार ज्यावेळेस रामचंद्र विचारतील हनुमंता तू काय काय केलं, त्यावेळेस मी काय सांगू, म्हणून तुम्ही मला काय करा, तुमच्याच स्वतःच्या हाताने असणारं एक पत्र लिहून द्या आणि जे पत्र असणार मी माझ्या रामचंद्राच्या समोर ठेवील. अशी ज्यावेळेस विनंती हनुमंताने ब्रह्मदेवाला केली त्यावेळेस ब्रह्मदेवाने त्या ब्रह्मपत्र लिहिलं. हनुमंताने गेल्याच्या नंतर लंका जाळेपर्यंत जेवढा काय असणारा पराक्रम केला तेवढा असणारा पराक्रम त्या पत्रामध्ये ब्रह्मदेवाने लिहिला आणि ते पत्र हनुमंताच्या हातात दिलं. खरोखर सांगण्याचं तात्पर्य दादा, हे सातही असणारे अध्याय अध्याय ब्रह्मपत्राचे एकाच दिवशी घ्यायला पाहिजे होते, कारण काही काही ठिकाणी आम्ही शक्तीला जातो, रामायणाला जातो, ब्रह्मपत्र असणारं मोठ्या शक्तीसारखा असणारा त्याचा उत्सव होतो, तो आम्ही बघतो. असो कथेचं अनुसंधान चाललेलं आहे. शेषाचा अवतार असणाऱ्या लक्ष्मण असणारे पत्र वाचत आहेत, पण रामचंद्र असणारे ऐकत आहेत, वानर मंडळी असणारी सभोवताली बसली आहे. ज्यावेळेस राजा रावणाचं तोंड असणारं जाळं काळं केलं, ते ज्यावेळेस त्या पत्रातून रामचंद्राने ऐकलं, वानरने ऐकलं आणि सगळे वानर सुद्धा हनुमंताचे असणारे तुती करू लागले. म्हणतात
मग अंगदे उठोडी जाणे भेरी त्राटिल्या निशान, तव सुमने वर्षती सुरगण ते ते सुख संपन्न श्रीराम.
पहा, नाथाचा असणारा भाव आहे. आपल्याला नाथाच्या भावामध्ये आपण सांगू शकत नाही, कारण रामायण असणारं नाथाने लिहिलेलं आहे. कारण शब्दाला तीन शक्ती असतात भाषाशास्त्रामध्ये, अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. या तीन शक्तीमध्ये नाथाने कोणती ओवी कोणत्या शक्तीमध्ये टाकले याचा असणारा आपल्याला अनुभव नसतो. आपण फक्त आपले विचार या ठिकाणी व्यासपीठावर मांडत असतो. नाथांचा भाव काय आहे? नाथ महाराज सांगतात, ज्यावेळेस असणार हे ब्रह्मपत्र असणार वाचत आहेत आणि त्याच्यामध्ये हनुमंताचे असणार तोंड काळ काळ केलं, दाढी जाळली, असा विषय झाला, असा विषय आला. त्यावेळेस स्वर्गातून देखील देवाने असणारा पुष्पवृष्टी केली म्हणतात.
ऐकता सेवकांची ख्याती स्वय सुखावे रघुपती, धन्य धन्य तू मारुती पावन कीर्ती निरोगी.
नाथ महाराज या ठिकाणी सांगतात ऐकणाऱ्या श्रोते मायबापांना, ज्यावेळेस असणारा ब्रह्मपत्रामध्ये विषय निघाला, चौदा चौकट असणारा राजा रावण महान पराक्रमी आहे, परंतु त्याची सुद्धा असणारा माझा सेवक असणारा हनुमंत नाना प्रकारची असणारी फजिती करतो, नव नव त्याचा असणारा तोंड देखील काळ करतो. असा आपल्या भक्ताचा असणारा पराक्रम पाहून पण रामचंद्र सुद्धा असणाऱ्या मनामध्ये आनंदी झाले म्हणतात.
मग सौमित्र श्रीरामा सांगत पुढे वाची ब्रह्मलिखित, पुढच्या झाले हनुमंत पुढे पुरुषार्थ केला काय.
अहो नाथ महाराज सांगतात या ब्रह्मपत्रामध्ये ज्यावेळेस विषय झाला हनुमंताने त्या राजा रावणाची असणारी दाढी जाळली, तोंड काळ केलं, सगळ्या वानर मंडळीला आनंद झाला, पण रामचंद्रला आनंद झाला. आणि रामचंद्र सांगतात, लक्ष्मणा इथपर्यंत असणारा तू कथा वाचलेला आहेस, माझ्या असणाऱ्या हनुमंतानं पुढे काय केलं हे सुद्धा असणार तू आता लवकरात लवकर वाच.
वंदोणी श्रीरामाचे चरण पत्र वाची लक्ष्मण, आवडी परिसत रघुनंदन सावधान अवधारा.
नाथ महाराज या ठिकाणी सांगतात, पत्र वाचण्याचं थांबलं होतं, सगळ्याला आनंद झालता, देवाने पुष्पवृष्टी केलती, परंतु पुन्हा सांगितलं लक्ष्मणा तू काय कर असणारा पुढं असणारा पत्र वाच, कारण आपल्या भक्ताचा पराक्रम असणारा ऐकण्याची इच्छा, त्यांच्याविषयीची असणारी आवड पण रामचंद्राच्या मनामध्ये असणारी जागृत झाली होती म्हणतात.
श्रीरामाचे अनुलक्षण हनुमान उभा कर जोडोड, आपुल्या स्तुती ऐकून नाश लागे ना अभिमान.
पहा, नाथ महाराज सांगतात या ठिकाणी ब्रह्मपत्रामध्ये असणारा त्या हनुमंताचा एक एक पराक्रमाचा असणारा उलगडा लक्ष्मणजी करत होते, पण रामचंद्र असणारे ऐकत होते, वानर मंडळी ऐकत होते, परंतु हनुमंत असणारे शांत होते. आपल्या पराक्रमाविषयी असणारा कसलाही त्यांच्या मनामध्ये अभिमान नव्हता म्हणतात.
मी पाले काय वानर माझी कीर्ती करिता रामचंद्र, रणी राम नाम महाशूर अति दुर्धर राम नाम.
पहा, हनुमंत नाथ महाराज सांगतात एवढा मोठा पराक्रम केलेला आहे, मनामध्ये कसलाही अनुभव असणारा हे मीपणा नाही. उलट म्हणतात हनुमंत सांगतात याच्यात माझा काही पराक्रम आहे, मी एक असणारा सर्वसामान्य पाले खाणारा माकड आहे. या पराक्रमाच्या पाठीमाग सगळं असणारं माझ्या रामचंद्राच्या असणाऱ्या नामाची ताकद आहे.
श्रीरामाचा हात श्रीरामाचे सामर्थ्य राम करिता राक्षस घात रणकंदनार्थ श्रीराम.
पहा, हनुमंत सांगतात माझा या ठिकाणी कसलाच असणारा पराक्रमाचा हे निमित्त नाही, माझ्या हातून जे जे काय असणारं कार्य जे घडलं त्याच्यात सगळं काही करणारे माझ्या असणारे रामचंद्रच आहेत. ऐकणाऱ्या श्रोत्यांना सांगतो, आपणही असणारा आपल्या प्रपंचामध्ये येस अपयश काय जे करतो ते आपलं काही नसतं, सगळं काही करणारा तो एकच भगवंत असतो. गीतेमध्ये सांगतात किंवा झाडाचं पान सुद्धा असणारा माझ्या असणारा सत्तेशिवाय हालत नाही. मग आपल्याही प्रपंचात जे काही सुख असेल दुःख असेल ते सगळं त्या भगवंतामुळेच होतं. म्हणून हनुमंत सांगतात रणाच्या ठिकाणी जो काय असणारा पराक्रम झाला तो फक्त मी निमित्त होतो, करणारा असणारा माझा रामचंद्र होते.
राम प्राणाचाही प्राण राम बाणाचाही बाण राम माझे अंगवण श्रीरामी समर्पण माझे
हनुमंत सांगतात असणारा इतर वानर मंडळाला या ठिकाणी ब्रह्मपत्र लक्ष्मणजी वाचत आहेत आणि काही वानर असणारे विचारत असतील, हनुमंता खरोखर तुम्ही असा पराक्रम पराक्रम केला का? त्यावेळेस हनुमंत सांगतात या पराक्रमामध्ये माझा काही सहभाग नाही, पण रामचंद्र असणारे सगळे कारणीभूत आहेत. कारण प्रभू रामचंद्र असणारे जगाचं जीवन असणारे प्रभू रामचंद्र आहेत, चराचराचं भरून उरले असणारे प्रभू रामचंद्र आहेत. म्हणून स्वतःचा असणारा काही माझा पराक्रम नाही, याच्यात सगळा असणारा पराक्रम माझ्या गुरु प्रभू रामचंद्राचा आहे.
ऐसे ऐकता हनुमंताचे बोला श्रीरामा येती सुखाचे डोल भक्ती भावार्थाची बोला ती सकल श्रीरामी.
पहा, नाथ महाराजांच्या ओळ्या आहेत ह्या ऐकणाऱ्या श्रोत्यांना. बाबा आपण कसं जगायचं, कारण हा असणारा नाथांचा असणारा जे भावार्थ रामायण आहे तो आपल्यासारख्या सर्वसामान्य जीवाला जगण्यासाठी एक आरसा समोर ठेवलेला आहे. नवे नवे ती देश चालवण्यासाठी राज्यघटना आहे, तसं गृहस्थ आश्रम जगण्यासाठी असणारं रामायण आहे. म्हणून हनुमंत सांगता हनुमंत ज्यावेळेस असं बोलतात त्यावेळेस रामचंद्र सुद्धा मनामध्ये आनंद होतो, खरोखरच माझा असणार हनुमंत आहे, मनामध्ये कसलाही गर्व नाही, अभिमान नाही.
पुढे ब्रह्मयाचे ब्रह्म लिखित हरिकेश मित्र वाचित अपमानिला लंकानात सभे अंत लज्जा.
नाथ महाराज सांगतात इथपर्यंत असा विषय झाला, हनुमंताच्या असणाऱ्या मनाविषयीचा असणारं वर्णन केलं. पुढे असणारा परत असणारं ब्रह्मपत्र वाचण्यासाठी सुरुवात केली. पण रामचंद्र सांगतात पुढे रावजा रावणाचं काय झालं याच्याविषयी मला सांग.
प्रथम प्रारंभी पुढच्या कंदार दाड्या मिशा जाळील्या दाडा सिंहासनी काळे वदन लजायमान रावण.
हा विषय ब्रह्मपत्रामध्ये निघाला म्हणतात पुढं. प्रथम हनुमंतांनी काय केलं, शेपटीला आग लावल्याच्या नंतर त्या राजा रावणाच्या दाड्या मिशा जाळल्या, नवे नवे असणारे सिंहासन जाळलं. आता इथून पुढचा एक एक पराक्रम काय काय असणार हनुमंत करतात तो असणारा या ब्रह्मपत्रामध्ये निघाल.
कीर्ती झाली अपकीर्ती थोर चिंता रावण चिंता पुढे काय करील मारुती पूज्य धनार्थी कळेना.
हा सांगतात या ठिकाणी नाथ महाराज चौदा चौकात असणारा राजा रावण ज्याच्या तेहतीस कोटी देव असणारे बंदीमध्ये आहेत, त्या राजा रावणाचं तोंड असणारा राजा रावण ह्या हनुमंतांनी जाळलं आणि पुढे असणारे काय काय हनुमंत त्या लंकेच्या ठिकाणी कीर्ती करतात ते ऐकणारे श्रोते मंडळी साव चित्ते नाही का.
छळोच्याचा वानरासी छळन न चले राम भक्तासी छळाने जाळिले माझ्या मुखाशी कांड मिशासी पूज्य
हा नाथ महाराज सांगतात ऐकणाऱ्या श्रोते मंडळीला, बाबानो यार जो काही राम भक्त आहे त्याच्याशी छळन कपट काही चलत नाही. या असणाऱ्या राजा रावणाने त्या राम भक्त असणाऱ्या हनुमंताबरोबर कपट केलं, त्याला मारण्यासाठी असणारा त्याच्या शेपटीला असणारा चिंध्या गुळल्या त्याला मारू पाहिलं, परंतु त्याचा परिणाम काय होतो ते तुम्ही ऐका.
वानर उडता रामनामेशी छेदिले दुर्धर सप्तपाशी ते ते द्रुमपाश रज्जुपाशाची यमपाशाची कोण बाळा.
नाथ महाराज सांगतात या ठिकाणी, कारण रामायणामध्ये पाठीमाग असणारा हनुमंताच्या बालपणीच्या अवस्थेमध्ये असणारा विषय होऊन गेलेला आहे. कारण या हनुमंत नऊ पासामध्ये असणारे न गुंतणारे आहेत. कारण बालपणी अवस्थेमध्ये या सगळ्या असणाऱ्या यमाने इंद्राने सगळ्यांनी असणाऱ्या हनुमंताला वरदान दिलेलं होतं. यमाने सांगितलं माझा असणारा दंड तुला काही करणार नाही, वरुणाने सांगितलं माझ्यापासून तुला धोका होणार नाही, अग्निदेवाने सांगितलं होतं माझ्यापासून तुला धोका होणार नाही. अशा सगळ्या देवाने असणारा आशीर्वाद लहानपणीच हनुमंताला दिले होते. म्हणून हनुमंताला अग्निपासूनही धोका नव्हता, अशा पाशातून धोका नव्हता किंवा ब्रह्मपाशातून धोका नव्हता, असा असणारे हनुमंत होते. म्हणून ऐकणारे म्हणतील किंवा इतका असणारा अग्नी पेटवला मग हनुमंताला कसं काय भाजलं नाही, जळाले नाही, परंतु याचं कारण ते आहे. कारण हनुमंताला पहिलाच असणारा सगळ्या देवाने असणारं वरदान दिलं होतं म्हणता.
काळ पाश कर्म पाश धर्म पाश ब्रह्म पाश माया पाश मोह पाश जन्म पाश सातवा.
नऊ नाथ महाराज सांगतात त्या ठिकाणी आपण असणारे सर्वसामान्य जीव आहोत. आपण असणाऱ्या सगळ्या असणाऱ्या पाशामध्ये गुंततो. धर्माच्या पाशात आपण गुंततो, कर्माच्या पाशामध्ये गुंततो. या सातही पाशामध्ये असणारा आपला जीव गुंतत असतो. आणि आपल्याला जर असणारा हा जीव जर या पाशामध्ये न गुंतवायचा नसल तर आपल्याला भक्ती करावं लागल. भक्ती केल्याच्या नंतर काय होईल, मनाची अवस्था अवस्था असणारी उन्मय होऊन जाते. कशाची असणारा माणसाचा अशा पाशात मन गुण गुंतत नाही. पूर्ण ब्रह्म असणारा जीव होतो त्यावेळेस कोणत्याच पाशात गुंतत नाहीत. तसा असणारा हनुमंत या असणाऱ्या नऊ पाशामध्ये असणारा गुंतत नाही म्हणतात.
काळ पाश तो आयुष्य घात, कर्म पाश तो नैश्वर्यवंत, धर्म पाश तो आश्रमगत, वेद वितार्थ ब्रह्म पाश.
नाथ महाराज सांगतात त्या ठिकाणी हनुमंताला असणारा वरदान आहे, ते असणारे रामचंद्राचे भक्त आहेत. काळाच्या पाशामध्ये गुंतत नाहीत, धर्माच्या पाशामध्ये गुंतत नाहीत, कर्माच्या पाशामध्ये गुंतत नाही. या नऊ जे पास आहेत याचं वर्णन फार फार असणारं विस्तृत विस्तृत करावं लागतं, परंतु या ठिकाणी टाइम नाही, म्हणून अशा नऊ पाशामध्ये असणारा हनुमंत गुंतत नाही म्हणतात.
देह ममता मोहपाश मुख्य मायाचा पाश, कणक कांता जन्म पाश, ऐसा सप्त पाशा ही जीव बदा.
नाथ महाराज सांगतात सर्वसामान्य असणारा जीव या वेगवेगळ्या पाशामध्ये असणारा गुंततो, म्हणून त्याला पुन्हा जन्माला यावं लागतं, पुन्हा मरावं लागतं. परंतु अशा या पाशामध्ये हनुमंत गुंतत नाहीत, म्हणून हनुमंताला जन्मही नाही आणि मरणही नाही.
सप्त पाशांची निवृत्ती रामनामे करी मारुती, ते तीराची न चल युक्ती शास्त्र व्युत्पत्ती शिणता.
हा या ठिकाणी आध्यात्मिक असणारा विषय आहे, सांगायला असणारा टाइम नाही. अशा प्रकारे असणारा नाथ महाराज सांगतात की या सातही पाशामध्ये असणारा माझा हनुमंत गुंतत नाही.
रामाचे जे नाम आहे त्याची केवळ परब्रह्म, नामे निर्दळी कर्मा कर्म धर्मा धर्माचे
ऐकणाऱ्या श्रोते मायबापानो, अशा ह्या सात पाशामध्ये जर गुंतायचं नसल तर काय करावं लागेल आपल्याला? या असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या नामाचा असणारा जप करावा लागल, रात्रंदिवस त्याचं नाव घ्यावं लागल. आणि असं जर आपण त्या भक्ती केली तर आपण अशा पाशामध्ये गुंतत नाहीत, असं नाथ महाराज या ओळीमधून आपल्याला सांगतात.
आपत पडता वेदाय आणि वार बागिता निषेध आणि नामस्मरताची अबद होती सुबद श्रवणात.
अहो अशा असणाऱ्या रामचंद्राचं असणारं सतत आपण नामस्मरण केलं, त्याच्या भक्तीमध्ये जर लीन झालो तर अशा असणाऱ्या सातही पाशामध्ये आपण गुंतत नाहीत.
आपद मंत्राच्या प्रयुक्ती जापक जळ चळले निरोक्ती आणि अबद नावाच्या आवरती जड मुड तरती शंका.
नाथ महाराज सांगतात या ठिकाणी अशा प्रकारे असणारी भक्ती केल्याच्या नंतर रामचंद्राशी ऐक्य केल्याच्या नंतर असा असणारा हा जीव जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये गुंतत नाही. एवढंच नाही तर असणारे पाषाण सुद्धा तरतात, इतकी असणारी या नामामध्ये शक्ती आहे.
करिता क्रिया कर्म व्युत्पत्ती जरी विविधान व्यंग होती व्यंग कर्म नव्हे उद्धार गती आणि हरिनामोक्ती अच्युत.
असा असणारा रामचंद्राच्या नामामध्ये ताकद आहे. काही काळ देखील असणारा जवळ येत नाही, जड सामान्याचा असणारा उद्धार करतो. आणि असा रामचंद्र असणारा त्या हनुमंताच्या असणाऱ्या हृदयामध्ये सदोदित आहे, म्हणून त्या हनुमंतावर असणारा कसलाही पास गुंतत नाही म्हणतात.
नामासी नाही कर्म बंधने नामासी नाही विधी विधान आसनी भोजनी शयनी जान नाम पावन हरीचा.
नाथ महाराज या ठिकाणी नामाचं महत्व सांगतात. असा जो कोणी असणारा त्या रामचंद्राचा असणारा नामाचं स्मरण करतो त्याला काळाचं बंधन नाही, वेळेचं बंधन नाही, असं निर्मुक्त असणारा रामचंद्राचं नाम आहे. आणि तो जो कोणी असणारा नाम जपतो तो कसल्याही असणाऱ्या पाशामध्ये गुंतत नाही.
स्वप्नी स्मरता रामनामा तिन्ही अवस्था करी भस्माय ऐसे दाटुके हरीचे नाम नाम परब्रह्म प्रत्यक्ष.
अहो नाम किती मोठं आहे. हरिपाठामध्ये तुम्ही बघितलं असाल, ऐकलं असाल, ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड गगनावणी वाढ नाम आहे. अशा प्रकारे असणारी नामामध्ये ताकद आहे. आणि जो कोणी असं नाम धारण करतो, भक्ती करतो, तो कसल्याही असणाऱ्या बंधनामध्ये गुंतत नाही म्हणतात.